शेतकऱ्यांच्या कांद्यांना योग्य भाव नसल्याने शेतकऱ्यांनी अहमदनगर मार्केट यार्डमध्ये आडतचे बाजार लिलाव बंद केले. तसेच गुजरातचा कांदा बाहेर देशात आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा कांदा मात्र घरात. शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाचे जाहीर निषेध करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली, तर शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली. संवाददाता युसुफ शेख, News 18 नगर.
कारण एक 2700 आणि आज 2700.
मावशी.
मी काय म्हणतो, आवक असू नाही आज नसू, मग आवक आज उलट काहीच नाही, काहीच आवक नाही.
कमी आज नाही.
लिलाव बंद करा, तुम्ही काय भानगड करू नका.
व्यापाऱ्यांनी कोणी गुंडागर्दी करू नका, शेतकऱ्याच्या विनंतीला मान द्या आणि बंद म्हणजे बंद करा लिलाव. तुमचा घरचा कांदा नाही, माझा शेतकऱ्याचा कांदा आहे. तो कुठल्याही पद्धतीने विकता कामा नये. कवडी मोल भावाने तर कधीच विकू देणार नाही.
शेतकऱ्याची भाड खाऊ नका आणि शेतकऱ्याचं खाल्याला तुम्हाला पचणार नाही, तुमच्या ढुंगावाटे निघणार.
आणि शेतकरी हा एकटा येत नाही, बैल जोडी सकट येतो, नांगरा सकट.
आज खतान व्यापारी एका दिवसात कांदा 1000 1500 पडणार नाही, लक्षात ठेवा.
आम्हाला आमचा संयमाचं आंदोलन उग्र करायला लावू नका.
1000 रुपयाने कांदा पडतोय, याचा अर्थ याच्यामध्ये काळं बेर आहे. तुम्ही लक्षात ठेवा, हे लॉबिंग करते, हे सगळे व्यापाऱ्यांनी लॉबिंग केलंय आणि इथं कांदा साठलाय तिथं तुमच्या ज्या गाडीत कोण साठवा, तिकडे साठवा. या मोद्याला दिसून दिलं पाहिजे की गुजरातच्या शेतकऱ्याची निर्यात करतो माधुरचोर आणि महाराष्ट्रात शेतकरी वाड्यावर सोडतो. याच्या या मोद्याला गाडलाच पाहिजे. हे राजकारण म्हणून नाही बरं का. आपला आपण इतके दिवस झाले आपण आवाज उठवतोय, यांच्या विरोधात बोलतोय, आपण सगळ्या शेतकऱ्यांना जागृत करतोय. 400 रुपये 500 रुपयाचा 1200 पर्यंत गेला आणि त्यावेळेस एवढी परिस्थिती वाईट असताना या मादरचोर लोकांनी कांद्याच्या जीवावर राजकारण केलं. हा मोदी नगरला आला, एक शब्द तुमच्या कांद्या शेतकऱ्याला बोलला नाही, एक शब्द शेतकऱ्याला बोलला नाही, एक शब्द फळबाग शेतकऱ्याला बोलला नाही. याला जोडून काढल्याशिवाय कलेक्टर साहेब येतात, हे इथं नेत्याला पण बोलवलंय, त्यांना पण नेते कलेक्टरला बोलू की तू कांदा खरेदी कर. आता मागच्या वेळेस त्यांनी जखमारी दिली, 2700 रुपये परवा दिवशी बाजार गेला आणि आज डायरेक्ट 1000 1100 वर 700 800 म्हणजे 1000 1200 रुपयाचा तोटा. हे बाहेर खातात शेतकऱ्याची, यांना गाडावं लागणार आहे आपल्याला. आणि आपण आज जर एकत्र आलो नाही ना, उद्याच्या काळात हे आपल्याला असंच मारणार. आणि म्हणून कलेक्टर आल्याशिवाय कोणी लिलाव करू नका.
या महाराष्ट्रामध्ये आपण वेळोवेळी पाहतोय.
शेतकरी बोललो.